हॅलो शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वात पहिले बातमी येत आहे की पावसासंदर्भात. हा शेतकरी बंधूंनो, पुढच्या 48 तासामध्ये किंवा 12 तासामध्ये किंवा 24 तासामध्ये अतिवृष्टीचा इशारा हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे. काही भागामध्ये मराठवाड्यामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये पावसाचे दमदार आगमन होणार आहे. काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. काही भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. आज दिनांक 21 जुलै 2024 ते 24 जुलै 2024 मध्ये या काही भागामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे. तर जिल्ह्याची नावे लक्षात घ्या. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की मुंबई किनारपट्ट्यावर आणि कोकणपट्टीमध्ये या काही जिल्ह्यामध्ये पावसाचे दमदार आगमन होणार आहे. वलसाड, मुंबई, गोरेगाव, जेजुरी, पश्चिम महाराष्ट्र, गोरेगाव, चिपळूण, कराड, विटा, रत्नागिरी, सांगली, सातारा, कराड, विटा, वजूड या परिसरामध्ये आणि वलसाडच्या परिसरामध्ये, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये बहुतांश भाग मुंबई किनारपट्टी आणि कोकणपट्टीचा अर्धा भागामध्ये पावसाचे दमदार आगमन होणार आहे आज मध्यरात्री किंवा उद्या दुपारनंतर. तर शेतकरी बंधूंनो, पश्चिम महाराष्ट्राकडे घाट प्रदेशामध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे आणि काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो. नाशिक, अहमदनगर, सोलापूरच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर शेतकरी बंधूंनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सांगली, साताऱ्याच्या परिसरामध्ये आणि पुणेच्या परिसरामध्ये घाटच्या प्रदेशामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, मराठवाडा आणि विदर्भामध्ये काही जिल्ह्यामध्ये पावसाचे दमदार आगमन होत आहे. काही जिल्ह्यामध्ये उस्मानाबाद, नांदेड, परभणी या काही जिल्ह्यामध्ये आणि वाशिम, अमरावती, अकोला, भंडारा या काही जिल्ह्यामध्ये पावसाचे दमदार आगमन होत आहे आणि काही जिल्ह्यामध्ये बाकीचे राहिले जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा आणि रिमझिम पाऊस होऊ शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण दाबा. भेटूया पुढच्या माध्यमातून.